Bhandara यात एकाच नंबर प्लेटच्या 2 वाहनांवरती कारवाई करण्यात आली आहे. झी 24 तासच्या बातमीचा हा दणका आहे, कारण एकाच नंबर प्लेटच्या वाहनांवर पोलिसांनी झी 24 तासच्या बातमीनंतर कारवाई केली आहे. वाहतूक पोलिसांनी ही दोन्ही वाहनं जप्त केली आहेत. Bhandara शहरातील SRC convent इथं एकाच नंबर प्लेटची 2 खाजगी स्कूल व्हॅन धावत होत्या. या संदर्भात झी 24 तासनं बातमी दाखवली होती. त्यानंतर वाहतूक पोलीस विभागाला जाग आली. पोलिसांनी दोन्ही वाहनं शोधून काढली. एका वाहनाची मुदत संपली असल्यानं गाडी मालकांनी दुसऱ्या वाहनाला देखील तोच नंबर दिला होता. अखेर वाहतूक विभागानं दोन्ही वाहनं जप्त केली. एका वाहनावर 13,000 रुपये तर दुसऱ्या वाहनावर 16,000 रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. पण पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही, त्यामुळे पोलीस विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातंय.
एकाच नंबर प्लेटच्या 2 गाड्या शहरामध्ये फिरत होत्या, काय नेमकी कारवाई करण्यात आलेली आहे?
हो, ज्यावेळेस आम्हाला सूचना मिळाली त्यावेळेस त्या दोन्ही गाड्या जप्त करण्यात आल्या आणि त्याच्यावर कायदेशीर जी प्रोव्हिजन्स आहे त्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.